हाय एव्हरीवन, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, आज माझं पार्सल आलेलं आहे. बघा, मी मिशोवरून एक ड्रेस ऑर्डर केलेला होता. तर त्याला सात आठ दिवस ऑर्डर करून झाले, तर ते बघा आज आलेलं आहे. तर चला आपण पाहू की यामध्ये या पार्सलमध्ये ड्रेस कसा आहे, आपण जसा ऑर्डर केला तसा आहे का. तर मी तुम्हाला इथं खोलून दाखवणार आहे. तर बघा, मी इथं ड्रेस खोललेला आहे. बघा, याची क्वालिटी पण खूप छान आहे आणि रंग पण खूप छान आहे. तर बघा, ड्रेस तर खूपच छान आहे, पण यावरची लॅगीज लॅगीज पण छान होती, पण ती व्हाईट कलरची होती. तर मी लॅगीज आधी पाहिलीच नव्हती, फक्त ड्रेसच पाहिला होता. तर बघा, ड्रेसवर वर्क पण खूप छान आहे केलेलं, कलर पण खूप छान होता, कॉम्बिनेशन पण खूप छान होतं. तर बघा, हा ड्रेस बघा, हे वर्क, याच्यावर वर्क पण खूप सुंदर होतं. तर बघा, हा ड्रेस मी ऑर्डर केलेला आहे. तर बघा, पण साईज थोडी वेगळी निघाली. तर मी जे साईज माझ्या साईजनं ऑर्डर केलेला होता, पण ते थोडासा असा मोठी साईज वाटत होती मला. तर याच्यावरचा दुपट्टा बघा, दुपट्टा तर खूपच छान होता. तर हा याच्यावरचा दुपट्टा आहे. तर साईज थोडीशी मोठी आहे, तर मी कन्फ्यूज होते. ती ड्रेस तर आवडला, पण साईज थोडीशी मोठी झाली. तर कन्फ्यूज अशी झाली की ठेवायचा की रिटर्न करायचा, तर तेच समजत नव्हतं. तर मग मी वेअर करूनच बघितला. तर बघा, मी तुम्हाला वेअर करून दाखवलं आहे. तर बघा, वेअर केलेला आहे मी. तर बघा, किती ढिल्ला ढिल्ला झालेला आहे असा ड्रेस. छान होता, पण थोडासा असा ढिल्ला ढिल्ला झालेला होता. एक्सेल साईज अवेलेबल नव्हती, त्यामुळे मी एलच साईज, एक्सेल साईज अवेलेबल नव्हती, पण मी एल साईज बोलावली, पण ती पण अशी ढिल्ली झाली. तर बघा, मी वे तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप मनापासून आभार आहेत तुमचे. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.